नमो नमः. भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून चार प्रकारच्या आश्रमव्यवस्था सांगितलेल्या आहेत. त्यात पहिला आहे ब्रह्मचर्य आश्रम, दुसरा आहे गृहस्थाश्रम आणि तिसरा आहे वानप्रस्थाश्रम आणि चौथा आहे संन्यासाश्रम. तर ती योग्य त्या त्या वेळेस योग्य ती कामगिरी किंवा आपली जबाबदारी सांगितलेली आहे, ती जर पूर्ण नाही केली तर काय होईल याविषयीचा श्लोक मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्रथमेनार्जिता विद्या द्वितीयेनार्जितं धनं तृतीयेनार्जितं पुण्यं चतुर्थे किं करिष्यति. याचा अर्थ असा आहे की ज्याने पहिल्या अवस्थेत म्हणजे ब्रह्मचर्याच्या अवस्थेत ज्ञानप्राप्ती केली नाही, दुसऱ्या अवस्थेत म्हणजेच गृहस्थाश्रमामध्ये धनप्राप्ती केली नाही आणि तिसऱ्या अवस्थेत म्हणजेच वानप्रस्थाश्रमामध्ये पुण्य मिळवले नाही, तर तो चौथ्या अवस्थेत काय करेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच बघा, पहिली अवस्था जी आहे ती ब्रह्मचर्याची, त्यावेळेस ज्ञानप्राप्ती केली पाहिजे. ज्ञानप्राप्ती केली तर काय ऑटोमॅटिक आपल्याला धनप्राप्ती होते आणि धनप्राप्ती झाली की चांगले हातून काम घडतात, म्हणजे पुण्याचे कामं घडतात. जर ज्याने तीनही अवस्था ज्याने वाया घातलेल्या आहेत, काहीच काम केलेलं नाही, तर त्यावेळेस चौथ्या अवस्थेत शेवटी मोक्षप्राप्तीच्या वेळेस तो काय करू शकेल किंवा मोक्षप्राप्ती करू शकणार आहे का? अर्थात तो काही करू शकणार नाही. म्हणून योग्य वेळी योग्य ते काम केले पाहिजे हे या श्लोकात सांगितलेलं आहे. धन्यवाद.